तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या निसर्ग राजा ब्लॉग चॅनलमध्ये. तर मित्रांनो, माझं हे दुसरं वर्ष आहे मांगी तुंगीवर. मी दुसऱ्या वर्षी मी मांगी तुंगीवर आलेलो आहे. या वर्षी वरती खूप ऊन आहे आणि तरी पण मी वरती गेलेलो आहे, पोहोचलेलो आहे. मागच्या वर्षी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवलं होतं, म्हणून या वर्षी मी तुम्हाला एवढं काही दाखवणार नाही आहे. इकडे बघू शकता तुम्ही, दिगंबर जैनची प्रतिमा आहे, बघू शकता तुम्ही. इकडच्या बाजूला मंदिरं आहेत, बघू शकता तुम्ही. कुलूप लावलेलं आहे मंदिराला. मंदिरांना पूर्णपणे कुलूप लावलेले आहेत. मी मांगीच्या डोंगरावर पण गेलेलो होतो, पण मी मांगीच्या डोंगरावर व्हिडिओ काढलेला नाही. बघू शकता तुम्ही, इकडच्या बाजूला पाणी आहे. पाण्याचा खूप घाण वास येत आहे, म्हणजे सडलेल्यासारखा वास येतोय, पूर्ण पाणी खराब आहे. मी आता तुंगीच्या राऊंड फिरणार आहे. बघू शकता तुम्ही वरून किती सुंदर दृश्य दिसत आहे आपल्याला. आता मी तुंगीच्या गोल गोल राऊंड फिरत आहे. तर मित्रांनो, इकडच्या बाजूला पण मंदिर आहे, इकडं पण कुलूप लावलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर मांगी तुंगीचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ आहे मागच्या वर्षाचा, तो बघू शकता तुम्ही. इकडच्या बाजूला बघू शकता तुम्ही, गुफा आहे.
तर मित्रांनो, मी आता तुंगीवरून खाली उतरत आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही एकशे आठ फुटाची मूर्ती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.